नमस्कार, नीतूज कॉर्नरमध्ये सगळ्यांचं मनस्वी स्वागत आहे. आज आपण एका विषारी परंतु आयुर्वेदिक गुणधर्माने युक्त अशा एका वनस्पतीची माहिती घेणार आहोत, जी तुमच्या घराच्या आसपास असेल तर तिचा फायदा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. निसर्गतः उगवून येणारी ही वनस्पती जर तुमच्या घराजवळ कुठेही असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हे रुईचं झाड आहे. तर असं जर जवळपासच तुमच्या एखादी औषधी वनस्पती असेल तर त्याबद्दल आपल्याला बऱ्याचदा असं होतं की माहितीच नसते, त्यामुळे त्याचा वापर करत नाही किंवा दुर्लक्षित करतो. आपण आत्ता जी पाहतो आहोत ती पांढरी रुई आहे. ही फार क्वचित पाहायला मिळते. बऱ्याचदा आपण अशी जांभळ्या रंगाच्या फुलं असलेली रुई पाहतो. दोन्हींमध्ये फारसा फरक नाही. या दोन्ही वनस्पती एकाच वर्गातील आहेत. पांढऱ्या रुईला मंदार असे सुद्धा नाव आहे. याची पानं मारुतीला माळ करून घातली जाते, तर फुलांचा वापर हा महादेवाच्या पूजेमध्ये केला जातो. त्याचबरोबर ज्याच्या घराजवळ किंवा दाराच्या समोर हे पांढऱ्या रुईचं झाड असेल त्याला कधीही कोणत्याही अडचणी येत नाहीत, अगदी भरभराट होते असं मानलं जातं. याबाबत सत्यता किती हे मला माहीत नाही, पण हे मानलं जातं. कदाचित याचे फायदे आपल्याला असतात म्हणूनच असे समज निर्माण करण्यात आले आहेत की हे जर घराजवळ असेल तर तुम्हाला कधीही कोणतेही त्रास होणार नाही, सगळी कामं तुमची होतील. आणि या झाडाच्या मुळाशी गणपतीचं वास्तव्य समजलं जातं आणि गणपती म्हणजे आपलं आराध्य दैवत. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण गणपतीच्या नामस्मरणाने करत असतो, त्याच्या पूजेने करत असतो, त्यामुळे कदाचित याला अतिशय महत्त्व आलेलं असेल. आता ह्या रुईच्या पानाचा जो चीक आहे तो अत्यंत उपयोगी आहे, तसाच तो धोकादायक सुद्धा आहे, पण तो धोकादायक फक्त डोळ्यांसाठी आहे किंवा पोटामध्ये घ्यायचा नाही, कोणत्याही प्रकारे सेवन करायचा नाही हा चीक. आपण बाह्य उपयोगासाठी रुईची पानं, फुलं आणि त्याचा चीक, पानापासून निघणारा चीक हा वापरू शकतो. पायामध्ये जर काटा मोडला असेल, निघत नसेल तर त्या ठिकाणी रुईचा चीक घातला जातो. दुसऱ्या दिवशी काटा अगदी अलगद सहज निघून येतो. हा अनुभव बऱ्याच जणांनी घेतला असेल. गावाकडच्या लोकांना अगदी हा उपाय माहीत आहे, कारण बऱ्याच जणांनी तो केलेला असेल. आता ही रुईची पांढरी फुलं आहेत, बघा किती सुंदर दिसत आहेत, अगदी छान असा आकार आहे. जांभळ्या फुलांचा आकार थोडासा वाटीसारखा असतो. आपल्याला रुई आठवते ते फक्त धार्मिक कार्यासाठी, म्हणजे गणपती, गौरी यामध्ये ज्या पत्री वापरल्या जातात, पानं वापरली जातात, त्यामध्ये रुईचा समावेश असतो. आपल्या ज्या काही पूजा अर्चा देवधर्म आहेत त्यामध्ये जी फुलं पानं वापरली जातात त्याचा आपल्या शरीराशी संबंधित असा काही ना काही फायदा असतो, त्याशिवाय ती पूजेमध्ये वापरली जात नाही. जे जे देवाला ते ते देहाला लागू पडतं. बहुधा पूजेमध्ये वापरली म्हणजे आपल्याला त्याचं स्मरण राहील, त्याचे फायदे लक्षात राहतील म्हणून ते पूजेमध्ये समाविष्ट केलेले असावेत. काही ठिकाणी लग्नाच्या वेळी हळदीला रुईच्या फुलांची मुंडवळी करून बांधण्याची पद्धत आहे.
अर्थात या पांढऱ्या रुईची नाही, त्या गुलाबी जे रंगाची फुलं असतात त्या रुईच्या फुलांची माळ करतात किंवा मुंडवळी केली जाते. त्याचबरोबर रुईच्या पानांचा वापर आपण शनिवारी मारुतीला माळ घालतो त्यामध्ये करतो. आता त्याच्यामागे पण एक शास्त्र आहे. रुईच्या पानांची माळ घातल्यानंतर ती मारुतीच्या छातीवर येत असते आणि याचा संबंध जर तुम्हाला काही सर्दी खोकला यामुळे छातीमध्ये कफ धरला असेल तर अशी रुईची पानं गरम करून ती छातीवर शेक दिल्यानं अस्थमा किंवा कफाचा जो प्रॉब्लेम असेल तो कमी होतो. त्याचबरोबर आपण मारुतीला तेल वाहतो तर फक्त मारुतीलाच नाही, आपण आपल्याला सुद्धा तेल वाहून घेतलं पाहिजे, म्हणजेच अभ्यंग केलं पाहिजे, मालिश केली पाहिजे, हा त्यामागे हेतू असतो. आपण फक्त मंदिरात जाऊन तेल वाहणं, रुईच्या पानांची माळ घालणं एवढं करतो, पण त्याच्या मागे काय संदेश द्यायचा आहे आपल्याला ते थोडंसं मागे पडलेलं आहे. रुईची पानं गरम करून वापरताना अशा प्रकारे एखादा लोखंडी तवा घ्यायचा आहे, त्यावर ही पानं गरम करायची आहेत. याला जर तुम्ही थोडंसं तेल किंवा तूप चोळून घेतलं आणि मग शेक दिला तरी आणखी फायदा होतो. गुडघेदुखी किंवा कोणत्याही मुकामार लागलेल्या ठिकाणी असा गरम पाने करून त्यावर बांधलीत किंवा त्याचा शेक दिला तर खूप लवकर आराम पडतो. बघा, पान गरम झाल्यानंतर असा त्याचा रंग बदलत आहे. पानं तुम्ही ही 2-3 वेळा पुन्हा पुन्हा गरम करून शेक देऊ शकता. एका वेळी तव्यावर जेवढी बसतील तेवढी पाने गरम करून सुद्धा तुम्ही याचा उपयोग करून घेऊ शकता. आत्ता ज्याप्रमाणे पान दिसत आहे तसंच ते दुखऱ्या भागावर ठेवायचं आहे, म्हणजे या ज्या पांढऱ्या शिरा दिसत आहेत त्या वरती आल्या पाहिजेत. रुईच्या फुलांचा काही आयुर्वेदिक औषधांमध्ये वापर केला जातो, परंतु ते आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. त्याचबरोबर रुईच्या चिकाचा वापर दातदुखीमध्ये सुद्धा केला जातो. एक छोटा कापूस रुईच्या चिकामध्ये भिजवून पुन्हा तुपामध्ये तो भिजवून दातावरती, दुखऱ्या दातावर किंवा दाढेवर ठेवला जातो. परंतु हे तोंडामध्ये घ्यायचं असतं, पोटामध्ये जाऊ शकतं. ते कितपत सुरक्षित आहे आणि योग्य आहे हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही करा. तर अशी ही पांढऱ्या रुईबद्दलची थोडक्यात अगदी माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलेला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. निसर्गतः येणाऱ्या या वनस्पतींचा फायदा जाणून घ्या आणि त्याचा तुमच्यासाठी उपयोग देखील करून घ्या. निसर्गाशी मैत्री करून आपलं आयुष्य आपण सुखकर आणि आनंदी बनवूयात. चला तर पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, व्यस्त रहा आणि Nitu's Corner पाहत रहा.